गेल्या काही दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसाने थैमान घातले आहे. येवल्या तालुक्यातही अनेक गावं पावसामुळे बाधित झाले आहेत. शेतीतील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झाला आहे. या पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी आज प्रत्यक्ष येवल्या तालुक्याला भेट देऊन बाधित क्षेत्रांचा दौरा केला. ते शेतकऱ्यांना भेटले, त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि त्यांचे सांत्वन केले. शेतकऱ्यांनी मंत्रीसमोर आपली व्यथा मांडली. कपासी, सोयाबीन, मका यांसारख्या पिकांचे पूर्णपणे नुकसान झाल्याचे त्यांनी सांगितले. छगन भुजबळ यांनी यावेळी प्रशासनाला स्पष्ट आदेश दिले, तात्काळ पंचनामे करण्यात यावे, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत पोचावी, पीक विमा योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. याशिवाय शेतकऱ्यांना सरकारकडून न्याय मिळेल, मदतीसाठी कोणीही वंचित राहणार नाही, असे आश्वासनही दिले.